श्री क्षेत्र गोदावरी धाम ते पंढरपूर भव्य पायी दिंडी सोहळा. शिरसगाव वार्ताहर. श्री क्षेत्र गोदावरी धाम सरला बेट ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन महंत रामगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे करण्यात आले आहे. दिंडीचे प्रस्थान शुक्रवार दिनांक 20 जून रोजी झाले आहे. उंदीरगाव येथे दिंडीचे स्वागत माजी चेअरमन सुरेश गलांडे पाटील व सहकारी करतील. तसेच शनिवारी शिरसगाव येथे गणेशराव मुदगुले व त्यांचे सहकारी दिंडीचे स्वागत करतील. दिंडीचा पहिला मुक्काम भास्करराव गलांडे पाटील विद्यालय उंदीरगाव येथे होईल. दिनांक 21 रोजी उत्सव मंगल कार्यालय श्रीरामपूर, 22 रोजी देवळाली प्रवरा सहारा मंगल कार्यालय, दिनांक 23 शुभकीर्ती लॉन्स राहुरी, दिनांक 24 रोजी देहरे हायस्कूल, 25 रोजी मधुबन मंगल कार्यालय वाकोडी, दिनांक 26 रोजी जनता विद्यालय रुई छत्तीसी, दिनांक 27 रोजी भारत विद्यालय मिरजगाव, दिनांक 28 जून रोजी अमरनाथ विद्यालय कर्जत, दिनांक 29 रोजी मंगल कार्यालय करमाळा, 30 जून रोजी मलवडी, 1 जुलै रोजी MIDC, 2 जुलैला सुवर्णमंगल कार्यालय करकंब, 3, 4, 5 जुलै रोजी पंढरपूर, तर दिनांक 6 जुलै रोजी एकादशीचे दुपारचे जेवण गलांडे पाटील, दुपारी 4 वाजता महंत रामगिरी महाराज यांचे कीर्तन, दिनांक 7 जुलै रोजी सकाळी 9 वाजता महंत रामगिरी महाराज यांच्या काल्याचे कीर्तन व महाप्रसादाने दिंडीची सांगता होईल. तरी सर्वांनी दिंडीत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.